कर अभ्यास, कर कर. नंदिनीला पण शिकव ABCD. शिकव ABCD. कर. हा.
नहीं जाते हैं. तुझे पापा ले देंगे, कल ले देंगे, कल हम बोलेंगे लेने के लिए. नहीं जाओ.
बघू दे ना नंदिनीला पण, तिला शिकव ना. का बर? कुणी आणलं? हा, आजी आणली ना. काय येते? अभ्यास आहे. काय अभ्यास करती? ए. अजून कर बरं अभ्यास, कशी करते? ओ <laughs> हा.
नहीं कौन?
<laughs> अनु, अनु नाही आहे नंदिनी. हा, अनु. कुणाचं नाव आहे अनु? तुझं नाव आहे ना? हो. हो. पायाला. हा, माऊ मारली. बाई. माऊला म्हण नको मारू पायाला. काय काय? हा हा. काय?
वो नहीं लगा.
नहीं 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 नहीं, टूट जाएगा वो.
हाथ नहीं लगा तुम लोग दोनों, हाँ?
हा, तू कर अभ्यास, कर अभ्यास, अभ्यास कर. कुणी आणलंय? आजीने आणलंय ना? आजी आणली.